ShivSena Navi Mumbai Airoli विधानसभा क्षेत्रात महिला मार्गदर्शन शिबिर Navi Mumbai जिल्हा प्रमुख vijaychougule यांच्या वतीने सशक्त नारी सशक्त समाज हे ब्रीद वाक्य घेऊन आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रामुख्याने ShivSena उपनेते विजय नाहटा, जिल्हा संघटक सरोज पाटील, शीतल कचरे, शिवराम पाटील, आकाश मडवी व मोठ्या प्रमाणात महिला उपस्थित होत्या. यावेळी महिला बचत गट व विविध योजनांची या शिबिर अंतर्गत माहिती देण्यात आली. स्त्री सशक्त झाली तर समाज सशक्त होईल. सरकारच्या योजनांची माहिती देखील या शिबिर अंतर्गत देण्यात आली. ShivSena नेत्या मीना कांबळी, ShivSena प्रवक्ते ज्योती वाघमारे यांचे प्रामुख्याने मार्गदर्शन vijaychougule यांच्या माध्यमातून महिलांसाठी ठेवण्यात आले होते. काही शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या देखील कार्यक्रमाअंतर्गत संपन्न झाल्या.
हिने आता विचारलेला प्रश्न फार चांगला प्रश्न आहे की बायको मेल्यानंतर नवऱ्याला कुठले, त्याला कुठल्या काय फॅसिलिटी भेटतात का, याच्यासाठी काय असतं. कांबळे ना, काय काय ना, निकिता कांबळे. निकिता, काय असतं, हे सेन्सिटिव्ह गोष्टी आहेत. महिला बोलला की महिलाला आधार हा पुरुषाचा असतो आणि महिला एकटी राहिली तर त्या महिलावर जे अन्याय अत्याचार होतात, जे सहन महिलाला करायला लागतो ते पुरुषाला करायला लागत नाही. एक गोष्ट आहे, म्हणजे तुला सांगण्याचा माझा उद्देश असं, तू विचारलेला प्रश्न हा चांगला आहे, पण त्या पुरुषाची जी मुलं असतील त्याला फॅसिलिटी अवेलेबल आहे, पण पुरुषाला काय असतं की रस्ते फार वेगवेगळे खुले असतात. एका महिलाला फक्त एकच घराचा दरवाजा खुला असतो आत यायला आणि बाहेर जायला. पुरुषाला महिला नसेल तरी त्याला अलग अलग रस्ते असतात, वेगवेगळ्या वाटा असतात, वेगवेगळ्या असतात. पुरुष ठरवतो की मला पत्नी करायची अगर नाही करायची, पण एखादी महिला विधवा होते आणि तिच्या पाठीशी जर त्या दोन मुलं असतील तर तिला 10 वेळा विचार करायला लागतो की मला दुसरा पती करायचा का नाही करायचा. तर तिला ह्या गोष्टी तिला अवघड असतात, तिला या गोष्टी अवघड असतात की मी दुसरा पती केला तर माझ्या त्या दोन मुलांना तो सांभाळेल का नाही सांभाळेल, नाही तर तो बोलेल ही पहिल्या नवऱ्यापासूनची मुलं आहे. तर दुसरं पतीला काय असतं, पतीने दुसरी पत्नी केली तरी पती तिथं असतो, करता करविता सर्व पैसे देणारा, घर सांभाळणारा. म्हणून दुसऱ्या बायको आली तरी तो त्या सर्व गोष्टींचा त्यांना त्या बाईला तो ताब्यात ठेवून तिला सांगू शकतो की ही माझी मुलं आहेत. दुसरा नवरा केल्यावरती त्या बाईला सांगता येत नाही की त्या माझ्या पहिल्या नवऱ्याची मुलं आहेत. तसं नाही नाही नाही, मतभेद नाही, मतभेद चांगला मतभेद नाही, मतभेद हा उलट हा क्रायटेरिया त्याच्यातला आहे. आणि पण मुलांना भेटते ना त्याचं, तुझ्या अशी मुलं असतील तर त्यांना आण. आणि तुझ्याकडे जर अशी कोण जर पुरुष असेल त्याला जर भेटत नसेल तर सर्व मार्ग मी देतो, तो माझ्याकडे घेऊन ये. ओके.
विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे माझे सहकारी जिल्हा प्रमुख विजयजी चौगुले यांनी या भागातल्या निवडक महिलांसाठी आज महिलांचा मेळावा आयोजित केलेला आहे आणि याला सभेचं स्वरूप न देता आमच्या शिवसेनेमध्ये काम करणाऱ्या ज्या वरिष्ठ पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी महिला आहेत आणि ज्या अभ्यासू आहेत अशांना बोलवून वेगवेगळ्या विषयावर या महिला कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे.
या ठिकाणी आता तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी असतील, स्कीम असेल, आता तुम्हाला सांगितलं की सरकारने मागच्या वेळेस फक्त 1.5 करोड रुपये
या कार्यक्रमामध्ये शासनाच्या वेगवेगळ्या योजना आणि त्याचा लाभ कशा पद्धतीने घ्यायचा याबाबत मार्गदर्शन केलं जाईल.
आरोग्याच्या माफक आणि त्यांचे हस्तांतर होत होतं. त्यावेळेस कोणाचाही प्रॉब्लेम येतो, काही येतो, तर त्यावेळेस स्वतः मुख्यमंत्री जायचं.
त्याचवेळी संघटनेमध्ये काम करत असताना कुठल्या पद्धतीने काम करायचं, कुठली पथ्य पाळायची आणि संघटना कशी बळकट करायची या विषयावर देखील मार्गदर्शन करण्यात येणार आहे.
मला वाटतं आपल्या इथे तुम्हाला प्रत्येक तुझा आवाज होता ना,
आणि तुम्ही पाहिलं हजार एक महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या भागातून या परिसरातल्या महिलांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे.
होता. हे ज्यावेळेस आर्थिक सहाय्य लागते त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने मुख्यमंत्री
आमच्या शिवसेनेच्या नेत्या ज्यांनी जवळजवळ 40 वर्ष शिवसेनेमध्ये काम केलं आणि शिवसेनेतल्या पहिल्या नेत्या मीनाताई कांबळी या आमच्या प्रमुख पाहुण्या होत्या, त्यांनी आता मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या अनुभवाचं कथन केलं.
तयार त्यांना किती सहाय्य लागला, त्यावेळेस आम्ही सर्वजण आपण की आज सरकारचा हा
या नव्या Mumbai मध्ये शिवसेनेची महिला विंग ही अतिशय बळकट आहे आणि फार मोठ्या प्रमाणावर शिवसेनेच्या महिला विंगमध्ये देखील आवक होत आहे आणि ShivSena या शहरामध्ये अतिशय स्ट्रॉंग अशा प्रकारचं वातावरण शिवसेनेसाठी तयार झालेलं आहे.
आता आमच्या मॅडम माझ्या नावाचं बातमी त्यांनी
आणि नुकताच परवा विधानसभा अध्यक्षांनी निर्णय दिल्यामुळं शिंदे साहेबांच्या शिवसेनेवर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि ShivSena तीच आहे. पूर्वी जी बाळासाहेबांनी स्थापन केली तीच ShivSena आहे, फक्त नेतृत्वात बदल झालेला आहे आणि अतिशय भक्कम, अतिशय 24 तास काम करणारं आणि कार्यकर्त्यांची जाण असणारं आणि कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवणारं नेतृत्व आम्हाला मिळाल्यामुळं मला असं वाटतं की ShivSena आणखी मोठ्या प्रमाणावर जनतेची सेवा करेल.
सर, येणाऱ्या निवडणुकांमध्ये महिलांसाठी काय आपलं स्थान आहे?
महिलांसाठी शासनाचा तर आपल्या तुम्हाला कल्पना आहे, महाराष्ट्रामध्ये 50% रिझर्वेशन आहेत. याच्याशिवाय ज्या अतिशय सक्षम महिला आहेत, आता जसं दुपारी आम्ही कायंदेताईंना बोलवले, आमदार आहेत किंवा नीलमताई आहेत, अशा काम करणाऱ्या महिलांना अतिशय घटनात्मक पद ज्याला आपण म्हणतो देण्याची शिवसेनेची नेहमीच भूमिका आहे.
खरं तर कालच राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या जयंतीच्या औचित्य साधून भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेंच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाची सुरुवात झालेली आहे आणि त्या अभियानाचाच एक भाग म्हणून या भागातील आमचं खंबीर नेतृत्व माननीय विजयजी चौगुले दादा यांच्या नेतृत्वाखाली इथं महिला मार्गदर्शन शिबिर होते. आजच्या या शिबिराच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जिजाऊ सावित्रीच्या लेकींचं कसं सक्षमीकरण करता येईल यासाठी बचत गट असतील, संजय गांधी निराधार योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, महिला बचत गटांचं शक्ती गटामध्ये रूपांतर करणं असेल, अशा विविध योजनांच्या माध्यमातून तळागाळातील महिलांच्यापर्यंत शासनाचा लाभ पोहोचावा यासाठीचं मार्गदर्शन आज होणार.
आज तुम्ही बघितलंय की Airoli विधानसभा क्षेत्रामध्ये आमचे आदरणीय जिल्हाप्रमुख विजयजी चौगुले साहेबांनी आज महिलांसाठी स्त्री शक्ती आणि समाज शक्ती हे या विषयावर एक महिलांचं म्हणजे समाज सशक्त कसा होईल, जर स्त्री सक्षम झाली तर समाज सशक्त होईल, असं या विषयावर त्यांनी महिलांसाठीचे मार्गदर्शन मेळावा इथे आयोजित केलेला आहे. अतिशय छान असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेला आहे. आता तुम्ही कालच पाहिलं की पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि आमचे राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी महिलांच्या सक्षमीकरणाचं जी योजना होती त्याचंच काल उद्घाटन केलेलं आहे आणि पहिलं उद्घाटन काल त्यांच्या हस्ते झालेलं आहे. तर आपण बघतो की आज महिला अनेक क्षेत्रात अग्रेसर आहे, प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे, परंतु ही आपली पुरुष प्रधान संस्कृती आहे, तरी देखील महिलांना आज महिला पायलट झालेली आहे, परत प्रत्येक क्षेत्रामध्ये तिचा गुणगौरव होत आहे, तरी देखील ती कुठेतरी मागे चाललेली आहे. पहिला आपण म्हणायचो चूल आणि मूल, पण चूल आणि मूल सांभाळून ती आपलं कार्य करत आहे. तर पुरातन काळी आपण बघितलं की महिला ज्या होत्या ते त्यांना मुलं होती, तर त्या मुलांना आईच्या नावाने संबोधलं जायचं, जसं गौतमी पुत्र, अंजनी पुत्र. आणि ती जेव्हा महिला शास्त्रामध्ये अगदी उद्यंगत झाला तेव्हा त्यावेळी ती कल्पना लोप पावत गेली.
खरंच आज आपण पाहतोय की इथं आमचे जिल्हाप्रमुख आदरणीय विजयदादा चौगुले यांनी महिलांसाठी एक अतिशय उत्कृष्ट व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. महिलांकरिता एक मेळावाच भरवलेला आहे आणि या मेळाव्याला अगदी ऐरोली मतदारसंघातील प्रत्येक विभागातून, दिघा असेल, रबाळा असेल, ऐरोली असेल, कोपरखैरणे, घणसोली, बोरघोडा, प्रत्येक ठिकाणातून महिलांनी अतिशय चांगल्या प्रमाणे प्रतिसाद दिलेला आहे. आणि आपल्या सकाळपासून पाहतोय मीनाताई कांबळे असतील किंवा मग शिवदूत असतील, शिवदूत योजना, सरकारी योजनांचे आपले सहकारी असतील, प्रत्येकाने येऊन महिलांकरता अतिशय चांगलं व्यासपीठ इथं निर्माण करून दिलेलं आहे. योजनांचा लाभ कसा घ्यावा, महिला सशक्तीकरणासाठी बचत गट कसे चालू करावेत, बचत गटांनी चालू केलेल्या व्यवसायांना रोजगार कसा उपलब्ध करावा, बाजारपेठ कशी उपलब्ध करावी, अगदी वैद्यकीय मदत कक्षात आपण वैद्यकीय मदत कशी मिळवावी, अतिशय रोज लागणाऱ्या गोष्टींची बारीक सारीक माहिती आपल्याला इथे मिळाल्यामुळं 100% इथून पुढे जो महिलांना जे अडीअडचणी येतील त्यातून चांगली वाटते.
वसीम काजीसह पंकज बेनवंशी, प्रियाजबांचा रिपोर्ट, Navi Mumbai.